तर चला परत आज एकदा आपण शिलाईच्या कामाकडे वळूया आणि मला परत आता तीन ब्लाऊज शिवायचे आहेत, एका दिवसामध्ये शिवायचे आहेत. तर याचीच पूर्वतयारी चाललेली आहे. काल साडे अकरा वाजता माझी तयारी चालू होती. साड्या पूर्ण सगळ्या उघडणे, ब्लाऊज पीस काढणे, त्याचे अस्तर आणणे, फॉल आणणे. तर फॉल पिको फॉलचं काम आहे ना, तर ती अर्चना करत असते, पण हे सगळं आणणं वगैरे सगळं काम माझ्याकडे असतं. त्यामुळं इथं मी सगळे ब्लाऊज पीस वगैरे काढून घेतलेले आहेत. जे काही फॉलला वगैरे आपल्याला मॅचिंग लागणार होतं तर ते जाऊन घेऊन आले मी, बारा साडेबारापर्यंत घेऊन आले. त्याच्यानंतर जेवण, जेवणामध्ये मी आज कच्च्या वांग्याचं भरीत केलं होतं. मला फार आवडतं बारीक बारीक वांगा चिरायचं आणि त्याच्यामध्ये फक्त तिखट मीठ वगैरे घालायचं आणि तेल टाकून कोथिंबीर टाकून ते खायचं. तर काल आमचं दुपारचं जेवण होतं हे. आणि तर दीड वाजता बरोबर मी ब्लाऊज कटिंगला घेतले होते, कारण अडीचपर्यंत मला सगळं कटिंग करायचं असतं, कारण अडीचला स्वराला शाळेत आणायला जायचं असतं आणि आल्यानंतर मग परत दुपारच्या वेळेस काही करू वाटत नाही. तर इथं बरोबर अडीच वाजता माझे तीन ब्लाऊज कटिंग करून झालेले आहेत. एक मुलीचं होतं आणि दोन आईचे होते, सेम होते, जास्त काही डिझाईन होती, त्यामुळे तिन्ही ब्लाऊज कटिंग करून झाले आहेत. अडीच वाजता स्वराला शाळेतून घेऊन आले. येताना तिला थोडासा खाऊ पाहिजे होता तर तो सुद्धा घेतलेला आहे. तर शाळेतनं अडीच वाजता आल्यानंतर तिला दुसरं काहीतरी कधीतरी खायला पाहिजे असतं, कधी आईस्क्रीम पाहिजे असतं तर कधी काय पाहिजे असतं. तर आज डोनेट वगैरे आणलेले आहेत, क्रीम रोल वगैरे आणलेले आहेत आणि गोळ्या वगैरे काय काय पाहिजे, केक वगैरे तर तिनं घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर संध्याकाळचं रुटीन आहे, चहा वगैरे सगळं झालं. आणि त्याच्यानंतर थोडासा स्वयंपाक शिल्लक होता, थोडासा बनवायचा होता. म्हटलं तोपर्यंत लगेच आपण जे काही साड्या वगैरे पिकोपला तर ते अर्चनाला करून घे म्हटलं. आणि मी आहे ना तर ते ब्लाऊज शिवायला बसलेली आहे. जवळजवळ साडेसहा सात वाजता मी ब्लाऊज शिवायला बसले होते. तर ब्लाऊज शिवायला बसलं म्हणजे काय, असं आधीमध्ये कोणतरी येत असं. तिचा मला फोन आला होता, मला कॉलेजचे दोन ड्रेस आहेत तर ते अल्टर करून देता का काकू? तर हां म्हटलं देते ये. तर मग ते दोन्ही युनिफॉर्म आहेत ना, तर तिला ते सगळं मी अल्टर वगैरे करून दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर माझं ब्लाऊज आहे ना तर ते शिवायला घेतलेलं आहे. तर मिरजेमध्ये सुद्धा आमच्या घरासमोर खूप मोठं म्हणजे मंदिर आहे दत्ताचं, आणि तिथं महाप्रसादामध्ये आम्हाला इथं गव्हाची खीर वगैरे दिली होती. मटकी शिल्लक होती, मटकी भात वगैरे केलेला, चपाती आणि बेसन असं साधं सिंपल जेवण होतं, त्यामुळे जास्त काही आम्हाला करावं लागलं नाही. तर साडेनऊपर्यंत आमचं जेवण वगैरे सगळं आवरलं नाही. नंतर इथं साडेदहा वाजेपर्यंत थोडंसं ब्लाऊज शिवून घ्यावं म्हटलं, कारण दीड ब्लाऊज मग झालेले आहे. आणि हा आहे आजचा दिवस. नाश्त्यामध्ये केलं होतं जरा नूडल्स करावं म्हटलं, म्हणून तर नूडल्स वगैरे केलेलं आहे, उकडून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आहे ना ते गाळणीमध्ये गाळून ठेवलेलं आहे. फक्त क कढईमध्ये थोडेसे वाटाणे आणि टोमॅटो भाजून घेतलेले आहे, तो मसाला घातलेला आहे, साधं सिंपल केलेलं आहे, सॉस घातलेले आहे, जे उकडलेले नूडल्स आहेत ना ते त्यात घातले होते. नाश्ता करता करता छान अशा गप्पा चाललेल्या. आता सव्वा नऊ वाजलेत, फक्त आता तुम्ही मोबाईल बघत बसा, मी टी व्ही बघत बसते. पण एवढं काम असल्यानंतर कोण बसणार ना, म्हणून हसत होतो आम्ही दोघीजण. आता साडेनऊ वाजता सगळं आमचं काम वगैरे आवरलेलं. अर्चना कपडे वगैरे धुत होती तोपर्यंत माझं आतलं भांडी वगैरे सगळं झालं आणि अर्ध ब्लाऊज होतं ना तर ते कंप्लीट झालेलं आहे. जवळ दहा सव्वा दहा वाजता माझं ब्लाऊज कंप्लीट झालं होतं. आणि साडे अकरा वाजता जे दुसरं ब्लाऊज होतं ना निळ्या कलरचं ते सुद्धा शिवून झालेलं आहे. बघा काल साडे अकरा वाजल्यापासून तयारी चालू होती, आज साडे अकरापर्यंत सगळं माझं इथं काम आवरलेलं आहे. तीन ब्लाऊज शिवून झालेले आहेत. आणि हा होता असा धावपळीचा दिवस माझा. कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.